निको, तब्येत ठीक आहे ना तुझी आज?
काय? का, काय झालं?
सकाळ सकाळ उठले, सगळं कामाला लागले.
काय माहित, आज जाग आली, साडेसात वाजताच उठले होते मी.
हम्म.
व्यायाम वगैरे केला, गरम पाणी पिलं, अजून आंघोळ केली, पीठ वगैरे, आरूला नाश्ताही दिला. काय तब्येत?
मी झोपतच होतो, खडबड खडबड आवाज येतो, बोललो काय चाललंय हे सकाळ सकाळ.
हम्म. तिचा टाइम टेबल चेंज झालाय ना त्या स्कूलचा, लवकर सोडायची, मग लवकर उठले होते, तरी पण जाग आलीच पाणी भरायला.
हां.
जा तुम्ही लवकर या, आंघोळ ती नाश्ता हे करायला.
हो, चाललंय.
हम्म, या, भूक लागली मला.
अरे, नाश्ता दिला?
आरूचा झाला नाश्ता. उठल्या उठल्या तिला पहिली गरम चपाती केली आणि पहिलं भरवून घेतली तिला, म्हणजे तिची काळजी केली.
हम्म.
या लवकर.
हॅलो.
गाईज, आरूला शाळेत सोडून आले आणि मटकीची भाजी बनवली आणि आज फरमाईश केली मिस्टरांनी की खीर खायची त्यांना शेवयाची, मग खीरची तयारी केली. थोडंसं तूप टाकलं, रवा टाकलाय आणि शेवयाची खीर करणार आहे म्हणून मी थोडेसे शेवया घेतलेत, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि इथं दूध गरम करून ठेवले साखर घालून. आणि किती उशीर झाला, लाईटच गेली आहे. मला शूट घेता घेता किती उशीर झाला, मला आत्ताच येईल नंतर येईल, बोले जाऊ दे आता शूटच घेऊन टाकते. सो इथे रवा भाजायला ठेवला आहे आणि खीर बनवणार. अजून पण एक म्हणजे गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक, मोदक पण बनवणार आहे मी. आणि इकडं मटकीची भाजी होते. माझ्यापाशी आहे तेच मी आता शेवया वापरल्यात. मी मँगोच्या शेवया आहेत, त्या मँगो वाटी शेवया त्या आहेत. तर त्यानेच बोलले आज खीर ट्राय करून बघते कशी होते ते. थोडंसं हे फ्राय झालं की यामध्ये दूध ॲड करायचं. सो गाईज, माझी खीर तिथं तयार झालेली आहे. थोडीशी फक्त उकळून शिजवून घ्यायची, म्हणजे घट्ट अशी होईल. आणि यामध्ये ना तुम्ही जेव्हा पण बनवचाल ना खीर, तेव्हा ना रवा टाकत जावा बारीक, एवढी छान लागते ना टेस्टला. आणि नुसते शेवायचे बोललं ना तर ती कधी कधी फुटते सुद्धा आणि पातळ पातळ लागते, त्यामुळे थोडासा रवा ॲड करायचा. माझी खीर तयार आहे, मटकी होते. सो आणि आता हे सगळं झाले आणि ह्यांना मी म्हणलं होतं की मोदक बनवायचे. मग मोदक बनवायसाठी मी पहिला तर नारळ सोलून त्यांच्याकडूनच घेतलं आहे. नारळ सोलून घेतला, गूळ वगैरे, गूळ, काजू बदाम वगैरे सगळं कापून बिपून मस्त असे मोदक बनवायचे आता मला. सो चला तर मग आईच पटापट असे मोदक बनवूया. गव्हाच्या पिठाचे मोदक मी आज बनवणार आहे. मोदकाची तयारी करते, त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे रवा आणि मीठ टाकले आणि थोडंसं तूप टाकून हे पीठ मळून घेते. आणि इकडं नारळाचे सगळे काप वगैरे करून ठेवलेत. जोपर्यंत हा मसाला म्हणजे त्याचं ते स्टफिंग करेपर्यंत पीठ चांगलं मुरल म्हणून पहिलं पीठ मळून घेते. आणि खीर बघू शकता तुम्ही, खीर अशी झालेली आहे. मँगो शेवया असल्यामुळे तशी झाली खीर ते. मटकी पण इकडं झाली आहे. सगळं गरम तेव्हाच आहे, आता नंतर दाखव. सो गाईज, आता मोदकाची तयारी केली आहे. काजू बदाम कापून घेतलेत. जो नारळ होता तो खिसून घेतला, म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतला आहे तो. त्याची एवढी एक वाटी झाली, तेवढंच मग अर्धी वाटी गूळ आणि ह्यामध्ये मी कणिक, गव्हाची कणिक, रवा, थोडंसं तूप टाकून मीठ टाकून पीठ मळून घेतलं आहे. चला तर मग आता तयारीला लागू आपण. कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया तेल, सॉरी हां तूप टाकूया. मला जास्त करून तूप नाही आवडत, जास्त करून तर मी तेलच, पण आता थोडं मोदक बोलले तर असावं तूप. मोदकाची मी सगळी तयारी वगैरे करून घेतली आहे, पण जास्त ती कठीण असतं ते, म्हणजे ते लाटून त्यात सारण भरायचं आणि मग ते अशा छोट्या छोट्या कळ्या करायच्या, त्यालाच मला जास्त टाईम लागतो ना. तर बाकी सगळं स्टफिंग वगैरे करायला जास्त टाईम नाही लागत, लगेच होऊन जातं ते. सो पहिलं तर टाकू त्यामध्ये खोबरं. आता टाकूया यामध्ये गूळ. गूळ तुमच्या आवडीनुसार टाका, कारण मला तर गोडच आवडतं. मीडियम गॅस करूया.
असं वाटतं आमचं गो होतात का नाही आज मोदक?
काय चालू आहे प्रोसेस. ते स्टफिंग वगैरे केले आणि हे थोडेसे केलेत.
हम्म. अरे वा, मस्त शेप आहे. कुठं शिकली का तू मोदक बनवायला?
बनवते मी, दाखवते ना कशी बनवते ते. पहिली असं करून घ्यायचं.
पहिले कुठं बनवले होते?
पहिल्या मुंबईला गेले होते आपण दोघांनी एकदा, त्याच्या आधी नाही मी केलं.
नाही नाही, त्याच्या आधी. मग शिकली कुठं?
यूट्यूब हे काय असं टाकायचं आता
यूट्यूबवरनं शिकली. लग्नाच्या आधी शिकली असेल ना?
ना, सगळा पसारा होतोय पण चालायचं,
अरे वा, जमतंय जमतंय.
जमतंय. केलं थोडेफार तसे.
पण ते हात किती खराब आहे तुझा.
आता हात तर खराब होणारच की मोदक बोलले होते. हे गव्हाच्या पिठाचे आहेत ना, म्हणून तसे होतात. अरे
मोदक आहे ना ते? का कसं पण चिपटू चिटकवायचं.
मोदक, अरे स्टाईल आहे ती माझी.
नाही नाही, चांगलं दिसतं.
असं करायचं. मी काय एवढं काय ट्रेनिंग विनिंग नाही घेऊन ये बघा.
मला तर आवड पण मला तर आवडलं.
गप बसा मस्कर.
कसं काय असं पण खायला तर भेटतं.
आणि चम्मचने थोड्याशा कळा द्यायचा, शेप द्यायचा.
अरे वा वा वा, एकच नंबर. कडक कडक.
पाऊस आला का?
हो, पाऊस आला.
आरूला आणायला जायची अजून.
चल, मी मदत करतो तुला.
बघू तुम्ही कसं बनवता. सो गाईज बघू शकता मी छोटे छोटे मोदक केलेत. एवढे काय मला जमले नाहीत, पण आपले थोडेफार ट्राय केले मी. शेप आले छान. त्याचं स्टफिंग खूप छान झालं आहे. हे जे स्टफिंग आहे ना ते खूप छान झालं आहे. इथे ठेवलं आहे पाणी गरम करायला. आता बघू. सो गाईज मी बनवलेत असे मोदक, बघू शकता छान झालेत. टेस्ट टेस्ट आहेत म्हणजे त्याला, त्या जे पण स्टफिंग मी केले ना त्याला मस्त अशी टेस्ट आहे. आता बघू हे मला म्हणून दाखवणार आहेत कसे बनवतात बघू. यांच्यापेक्षा तर
हां, तर आता हिला शिकवायचं मोदक बनवायला, हिला एवढं जमत नाही. आता माझ्याकडचे मोदक तुम्ही पण शिकून घ्या.
एकच चम्मच टाका.
हां, मला शिकवा आता. तर पहिलं असं हे स्टफिंग असतं ना, स्टफिंग स्टफिंग जास्त झालं तर कमी करतो.
तिथून आमची सुरुवात आहे.
नाही नाही, स्टफिंग असं पहिलं गोल असं करून घ्यायचं. मोदकचा शेप ह्याला द्यायचा पहिला, नंतर मग
एवढ्या एका मोदकाला एवढा जर टाइम लावला तर कसं व्हायचं?
असं करायचं, असं एक. तुम्हाला चांगलं खायचं ना तर टाईमच लागणार, लगेच होत नसतं.
दोन.
तर मग हे असं ते गॅस बंद करा.
तुम्ही कळ्या पाडा.
दोन झालं.
हां.
हे मग हे तिसरं घ्यायचं असं घेतलं, असं जॉईन करायचं टोकापर्यंत. तसं चौथं घ्यायचं, चौथं नाही किती झाले,
किती का असा असू द्या.
पाचवं, पाचवं मग तसं मोदक फिरवायचा आणि मग हे सहावं, सहावं घेतलं असं. मग शेवटलं मग हे, तर हे घेतलं की असं दाबायचं हे आतमधलं आणि हे असं जवळ घ्यायचं, असं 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 जवळ घेतलं की मग हे असं खेचायचं इकडं.
एका मोदकाला जर पाच मिनटं लागली तर आमचे मोदक कधी व्हायचे? मी तरी भरभर केले ते.
बरं घे, तुला स्पीड पाहिजे ना.
काय आहे आता शेप चुकला आणि स्पीड पाहिजे ना. आलाय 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 आलाय, बरोबर बरोबर. ओके ओके, शाबाश. माझ्यापेक्षा चांगला केला.
तर हे निकूचा मोदक आणि हा माझा मोदक,
सेमच आहे. काय थोडासा उन्नीस
कुठला चांगला वाटतं कमेंट करून सांगा. कुठला चांगला वाटतं कमेंट करून सांगा.
उन्नीस वीसचा फरक तरी फक्त.
हा चांगला वाटतं की हा चांगला वाटतं? म्हणजे हा लेफ्ट आणि हा राईट.
असं तेवढाच आहे. किती पसारा होते किचनमध्ये बघा माझ्या.
गाईज, आत्ताच आरूला स्कूलमधनं घेऊन आली. एवढी माझी घाई झाली ना, सगळं किचन वगैरे सगळा साफ हे केला. आणि तुम्ही बघू शकता मोदक. सो असे मोदक बनवले. सो असे मोदक बनवले, खूप छान झाले ना. उकडी ह्याचे <laughs> गव्हाच्या पिठाचे मोदक. सो भात बीत सगळं. अजून आरूला आरूला भरवायचं आहे. एवढं घाई होती ना माझी कामामुळं, काय सांगू. व्हिडिओ घ्यायचे, त्यामध्ये ब्लॉग घ्यायचा, ब्लॉग शूट करायचा, इकडं तिकडं थोडं तिला आणायला जायचं, तिला सोडायला जायचं, घरची कामं. आणि काही काहींना वाटतं की काय ह्यांना तर काय फक्त रील्स बघायच्या. तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघतच असाल की माझी किती घाई होत असेल. काय काय तर शूट पण मला घेता येत नाहीत, तसेच राहून जातात. टेरेसवर गेली पप्पांना शोधायला. आल्या आल्यापासून नुसती किरकिर करत होती, तिकडे जा, इकडे जा, इकडे जा, तिकडे जा. आज शाळेमध्ये काहीतरी केलं वाटतं त्या मॅडमनी. गणपती बनवत होत्या आणि गणपती बनवता बनवता तिने काहीतरी तोंडात घातलं आणि काढतच नव्हती. त्यांना वाटलं तोंड ही चिटक चिटकलं का काय, त्यावरनं त्या घाबरल्या होत्या. आता मला गेल्यावरती समजलं. त्याचं एक टेन्शन आलं माझ्या डोक्याला. असं सारखं काय ना काय होत असते. सो गाईज, आता पावणे तीन वाजलेत आणि आम्ही जेवण करायला बसलोय. हे बघा, मोदक असे झाले. आणि या जेवणामध्ये मी ती खीर बनवली होती, मोदक, मटकी, मटकीचा रस्सा, चपाती, पापड, आळूची वडी केली होती, फक्त फ्राय करायची राहिली होती, आणि राईस. इकडे माझं ताट आहे आणि खाऊन सांगा मला कसं झालं.
खाऊन बघितलं मी, एक नंबर झालं आहे. मटकी तर एक नंबर झालं आहे. मँगो फ्लेवर लागतो, मँगो फ्लेवर.
गाईज, सगळं काम आवरता आवरता आता चार वाजले जवळजवळ. दोन वेळा भांडी वगैरे सगळी घासून झाली, सगळा किचन वगैरे क्लीन केला आणि आता अजिबात कपॅसिटी नाही आहे म्हणून मी भांडी तशीच ठेवली. आणि मला तुम्ही नक्की सांगा की मी जी मोदकची रेसिपी ट्राय केली होती त्यामध्ये काय कमी होतं, जास्त होतं, ते पण मला नक्की सांगा. आणि आजसाठी एवढंच, भेटून नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्यांनी लवकर लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.